सूत्र 142. भ्रांतिमात्रमिदं विश्वं न किंचिदिति निश्चयी निर्वासन स्फूर्तिमात्रो न किंचिदिव शाम्यति. हे जग म्हणजे केवळ भास, भ्रांती आहे, दुसरं काही नाही. हे मनःपूर्वक जाणणारा वासनारहित आणि चैतन्यरूप असतो. जणू काहीही अस्तित्वातच नाही अशी सर्वश्रेष्ठ परमशांती त्याला प्राप्त होते. नाथ सांगतात, हे जग केवळ भ्रांती आहे असं तरी कसं म्हणावं? कारण ते डोळ्यांना दिसत आहे, इंद्रियांनी त्याचा अनुभव घेता येत आहे. तेव्हा ते भासमान आहे असं म्हणणं अवघड आहे असं काही जण म्हणतील. त्यात वरकरणी तथ्यही वाटेल. पण खरी मेख अशी आहे की ह्या जगातील व्यक्ती, वस्तू, परिस्थितीबद्दल माणसाला अहंकार आणि ममत्वजनित आसक्ती असते म्हणून ते सत्य वाटतं. आसक्ती उरली नाही तर त्याचं अस्तित्वच असून नसल्यासारखं होऊन जातं. आसक्ती आणि अहंकारपूर्तीची वासनाच माणसाला कर्मप्रवृत्त करते आणि पर्यायानं बंधनात अडकवते. ज्याची आसक्ती आणि अहंकार गळून पडतो त्याची कर्मही निरपेक्ष वृत्तीनं होतात, ती बंधनं निर्माण करत नाहीत. असा निरासक्त माणूस ह्या जगात तुमच्या भाषेत संसारात असला तरी तो मुक्त असतो. आसक्ती मुक्ती हीच खरी मुक्ती, मोक्षाची स्थिती. ती प्राप्त करण्यासाठी देह सोडण्याची गरज नाही. देहात राहून तिची अनुभूती आणि आनंद प्राप्त करता येतो. आसक्तीतील निरर्थकता ध्यानात येणं महत्त्वाचं. ती ध्यानात आली की मग हे जग भ्रांतिमान आहे यातील सत्यता प्रत्ययाला येते. कारण ह्या जगातले आसक्तीचे विषय सतत बदलत असतात. एका आसक्तीपूर्तीतून दुसरी आसक्ती जन्म घेतच राहते. जे अनित्य, परिवर्तनशील आहे ते सत्य नाही. सत्य नेहमीच नित्य, स्थिर आणि अपरिवर्तनीय असतं. त्याची अनुभूती घ्यायची तर चित्तवृत्तीही स्थिर व्हायला आणि असायला हव्यात.
त्यासाठी त्या आसक्तिरहित नव्हे, आसक्तिशून्यच असायला हव्यात. इंद्रियजन्य सुखदुःखातील अनित्यता, असत्यता यांची जाण आल्याखेरीज त्यातील आसक्ती नष्ट होणार नाही. त्यासाठी आपण म्हणजे केवळ शरीर नसून केवल आत्मतत्व, चैतन्य हेच आपलं खरं रूप आहे याची जाणीव, ज्ञान व्हायला हवं. हेच आत्मज्ञान. त्याला प्राप्त झालात की आसक्ती सहजच गळून पडेल. जगाची भ्रांतिमानता सहजी प्रत्ययाला येईल. सर्व काही अस्तित्वात असूनही कशाचंच अस्तित्व जाणवणार नाही. अहंकारपूर्ती, चिंता, ईर्षा, हव्यास इत्यादी अशांती निर्माण करणारी मूळपीठ नायिका आसक्तीच आता अस्तित्वात न उरल्यामुळे अशी ज्ञानी व्यक्ती परमशांती प्राप्त करते. शिष्योत्तम राजा जनक ह्याला सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी हे सत्य विदित करत आहेत. आसक्ती मुक्ती हीच खरी मुक्ती, मोक्षप्राप्ती हे वारंवार प्रतिपादित करत आहेत.